नेमकी काय परिस्थिती आहे किती जणांची आहे आणि किती जण जखमी आहेत आणि सध्याची परिस्थिती काय आता आपल्याकडे आपण पाहताय त्या बिल्डिंग मध्ये एक विंग जी आहे ती पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे त्या बिल्डिंग मध्ये अंदाजे बारा फ्लॅट्स होते त्या बारा फ्लॅट पैकी आता वरच्या लेवलवर मदतीने रात्री जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे त्या रेस्क्यू मध्ये लोक आपल्याला सापडले दोन लोक जे आहेत ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचू शकलो नाही बाकी जे नऊ लोक आहेत त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेला आहे आणि उर्वरित जो बचत कार्य आहे त्याचे पण आपण आता एनडीआरएफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते फोन करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना त्यांचं तेन ऑलरेडी टीम जे आहे दोन एनडीआरएफ ची आपल्या पालघर मधली आणि एक मुंबई मधली आपल्याकडे काम करते आहे त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रीपासून इथे उपस्थित आहेत एक टेंटेटिव्ह ऍक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचे त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं आप लोक असू शकतात तर आम्ही आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करतात साईडची जी, जी बिल्डिंग आहे ती कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकर्बिशन आहे ते एनडीआरएफ करत होती आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जाते किती बिल्डिंग या बिल्डिंग मधला सध्या आपण डिस्कस केलेला आहे गुरुवारी जे स्थानिक प्रशासन निर्णय घेईल त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहेत त्या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण एनडीआरएफला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं म्हणजे पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसानं हॅन्डल त्या बारा कुटुंब होते त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत अशी प्राथमिक माहिती आहे यापैकी एका घरामध्ये काही लोक बाहेरून आलेले होते अशी एक प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे ही माहिती कॉन्क्रीट करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडून माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनं ही आपण माहिती घेतोय आपलं काही मोबाईल नंबर भेटलेले आहे जे इथे राहत होते त्या पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते आय थिंक रेस्क्यू कार्य संपल्यावरच आपलं कळू शकतो की खरंच किती लोक होते